देवी, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले आदिवासी समाजाचे आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा, प्रत्येक स्त्रीला शिक्षण मिळालं पाहिजे यासाठी धडपडणारी पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि मावळ्यांना सोबत घेऊन हिंदवी स्वराज्याचं निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, आज व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले आपणा सर्वांचे परिचित सन्मान्य श्री शेषरावजी टेकाम साहेब, माजी सरपंच, ग्रामपंचायत भगवानपूर, तसेच आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपले गटग्राम पंचायत चिंचोली वाढोणा येथील सरपंच माननीय सौ वंदनाताई ढोणे मॅडम, तसेच आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून सन्माननीय सपना मडावी मॅडम, तसेच या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय रवींद्र भाऊ ढोणे, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले सन्माननीय श्री रतिरामजी गुडदे साहेब, तसेच आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून सन्मान्य श्री वसंतरावजी जांभोडे साहेब. तर मित्र हो, कारण हा जो प्रसंग आपण निर्माण केलेला आहे, जो प्रसंग आणि या प्रसंगामधून आपल्याला वेगवेगळ्या नवनवीन अशा म्हणजे मार्ग मिळत जाणार आहे आणि तो मार्ग निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी आपण त्यांचं कौतुकसुद्धा करावं लागेल. म्हणजेच आदिवासी माना जमात मंडळ वाढोणा येथील या सर्वांचं मी मनापासून खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, आम्हाला इथे बोलण्यासाठी संधी दिली आणि म्हणूनच या सर्व आदिम माना जमात मंडळ वाढोणा येथील सर्व कार्यकर्ते, महिला, पुरुष या सर्वांचं मी खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, तसेच आभारसुद्धा व्यक्त करतो. सांगायचं हेच आहे की आता मी काही खूप बोलणार नाही, बोलणारे आहेत, पण आता मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना की काही ज्या अडचणी असतात की समाजामध्ये, त्या अडचणीवर फक्त बोलणार आहे. तर पहिला प्रश्न येतो की आपले लहान मुलं बाळं असतात, ते लहानाचे मोठे होतात, कारण आपली खरी संपत्ती आपले मुलं बाळं आहेत आणि त्यासाठी आपण आपल्या मुलांबाळांसाठी जीवन जगतो आहे. प्रत्येकाला माहीत आहे की प्रत्येकाला काम करावं लागतं, कारण काम केल्याशिवाय आपलं पोटसुद्धा भरणार नाही. परंतु आजचं हे जे युग आहे ते युग आहे मोबाईलचं आणि मोबाईलच्या युगामध्ये बघा, आपल्याला आपण एवढे वयाचे झालो तरी आपल्याला मोबाईलमधले बरेचसे फंक्शन कळणार नाही की मोबाईल कसा चालवायचा, फोन कसा लावायचा, पण मुलांना कळतात. पण प्रत्येक गोष्टीच्या म्हणजे आपण म्हणतो ना, नाण्याला दोन बाजू असतात, तशाच प्रकारे तंत्रज्ञानाने सुद्धा शाप आणि वरदान दोन्ही प्रकारचे आहेत.
मोबाईलचा अतिवापर केला तर आपल्याला तो हानिकारक ठरेल आणि त्याच्यामुळे आपले डोळे पण जातील. आणि वर्धेमधला एक असा मुलगा आहे की त्याचे दोघंही आई वडील नोकरीवर आहेत, मुलाला फोन घरी असतो आणि बराचसा तो मोबाईलचा वापर करतो. त्याच्यामुळे काय झालं की आज त्याची जी मेंटल कंडिशन म्हणतो आपण, मानसिक रुग्णासारखी झालेली आहे. म्हणजे त्याला काय करावं काय नाही कळत नाही. आणि मोबाईल हा असा एक वस्तू आहे किंवा साधन आहे म्हणा की एकदा जर आपण हातामध्ये घेतलं की 2-3 दिवस म्हणा की दिवसभर म्हणा, आपण त्याला सोडू शकत नाही, कारण त्याला सोडण्याची इच्छा होत नाही. पण तेच जर आपण मुलांना म्हटलं की तुम्ही आता थोडंसं अभ्यास करा बरं, 1 तास अभ्यास करा बरं, मुलगा अगदी 5 मिनिटामध्ये, 10 मिनिटामध्ये अभ्यास करतो आणि बस बिलकुल काही ना काही बहाणा करतो. कधी पाणी प्यायला जातो, कधी जेवण करायला जातो, कधी म्हणतो माझा मित्र खेळायला आला, तिकडे चालला. तर अशा प्रकारे घडत असतात. तर आपल्याला ज्या महामानवांनी निर्माण केलेलं आहे, आपण त्यांना हार घालतो, त्यांची पूजा करतो, पण कशासाठी? की त्यांचे जे विचार आहेत ते विचार आपल्याला अंगीकारायचे आहेत. नुसते आता बघा, 1948ला आपण सर्वांना बापू म्हणतो, म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रपिता मरून गेले, पण आजही त्यांची आपण जयंती पुण्यतिथी साजरी करतो. आता त्यांच्यासारखे असे कितीतरी लोक, त्यांच्यासारखे म्हणजेच त्यांच्या वयातील कितीतरी लोक मरण पावले असेल, पण आपण त्या सर्वांची पुण्यतिथी किंवा जयंती साजरी करतो का? नाही करत. त्यांचीच का बरं करतो? कारण त्यांनी केलेलं कार्य, मरून कितीतरी वर्ष झालेले आहेत, परंतु त्यांनी केलेलं कार्य हे प्रत्येकाला विचार देणार आहे, प्रत्येकाला एक नवं विचार निर्माण करणार आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या समाजाला मार्गदर्शन मिळत असते. आणि म्हणून आपण त्यांचं आज कौतुक करतो, त्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करतो. आणि म्हणून प्रत्येक मानवाने सुद्धा आपल्याला असा एक विचार निर्माण करायचा आहे की आपण गेल्यानंतर की आपलं काहीतरी समाजासाठी देणं लागतं आहे, आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी देणं लागतं आहे, आपल्या देशासाठी काहीतरी देणं लागतं आहे आणि यासाठी आपण कार्य करायला पाहिजे. सोबतच तर हे झालं लहान मुलांबाळाबद्दल. तर प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाबाळांना शिकवायला पाहिजे. शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी तो प्राशन करेल गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. माणूस आहे, आपण माणसासारखंच राहणार, वाघासारखं गुरगुरणार का? नाही. पण ती उपमा दिलेली आहे की बघा, एखादं वाघाच्या जवळ आपण जसं जाऊ शकत नाही, तशाच प्रकारे वाघाच्या पिल्लू जवळ सुद्धा जाऊ शकत नाही, कारण तो सुद्धा आपल्यावर कधी हल्ला करेल हे सुद्धा आपल्याला म्हणजे भीती वाटते हा विचार केल्यानंतर. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे की तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण तुम्ही शिक्षण घेतल्याशिवाय संघटित होणार नाही आणि संघर्ष करणार नाही. संघर्ष करण्यासाठी एकापेक्षा अनेकांची गरज असते. एक काडी आणि अनेक काड्या मिळून तयार झालेली मोडी, एका काडीला कोणीही मोडू शकते, पण एका काडीपासून अशा अनेक काड्यांपासून तयार झालेली जी आपण लाकडाची किंवा काड्यांची मोडी म्हणतो, त्या मोडीला कोणीही मोडू शकत नाही. का बरं? कारण त्यामध्ये एक एक काडी एकत्र आलेली आहे, त्यांचं बळ वाढलेलं आहे. आणि म्हणून समाजामध्ये आपल्याला एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. समाज कोणताही असो, येणारा जाणारा राजकारण करून चालला जातो, परंतु आपल्या समाजामध्ये, गावामध्ये सर्वांचं एकत्रीकरण राहिलं पाहिजे. आपला गावचा विकास हे आपलं प्रथम ध्येय असलं पाहिजे.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात की जर आपल्याला देशाची प्रगती करायची असेल तर सर्वप्रथम आपल्याला आपला गाव सुधारावं लागेल. आणि गाव सुधारण्यासाठी त्यांनी सामुदायिक प्रार्थनेचं सुद्धा आपल्याला एक साधन उपलब्ध करून दिलेलं आहे. अनेक गावांमध्ये सामुदायिक प्रार्थना म्हणतो आपण, चांगली गोष्ट आहे. आणि अशा या सामुदायिक प्रार्थनेला जायला पाहिजे, कारण सामुदायिक प्रार्थनेमधूनच आपल्या मुलांचा विकास होत असतो, आपल्या मुलांना चांगले संस्कार लागत असतात. कारण संस्कारी मुलगा असणं खूप आवश्यक आहे. तुम्ही पेपरमध्ये एक बातमी वाचली असेल की एक आईवडिलांचा मुलगा असतो आणि तो अमेरिकेमध्ये नोकरीला गेलेला आहे. त्याचा महिन्याचा पगार आहे 5 लाख, वर्षाचा पगार आहे 60 लाख रुपये. आई वडील इकडे आपल्याच देशामध्ये आहेत आणि मुलगा कुठे आहे? अमेरिकेला. आई वडील कितीतरी दिवस झाले मरून गेले, कोणालाच पत्ता लागलेला नाही. 30 ते 60 दिवस झाले, आई पण तशीच आणि वडील पण तसेच मरण पावले. त्यांच्या जे शरीर होतं त्या शरीरामध्ये किडे पडलेले होते. म्हणजे घरामध्ये दोघंच म्हातारे राहत असेल, त्यांचं पालनपोषण करणारं कोणीच नाही. म्हणजे ते व्यक्ती बिचारे मरून सुद्धा गेले, पण त्यांचा काही पत्ता लागलेला नाही की कधी मरण पावले, काही नाही म्हणून. म्हणजे संस्कार खूप महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला आई आणि वडिलांचं ऋण हे फेडावंच लागते आणि त्यासाठी सुद्धा आपलं कर्तव्य असते की आपण सुद्धा आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. आणि जे कोणी आपल्यापेक्षा मोठे असतात समाजामध्ये, आज बघा समाजाची स्थिती कशी आहे. आपल्या मुलाबद्दल, माझ्या मुलाबद्दल कोणी इतर सांगत असेल तर आपण त्याला म्हणतो, "हा, तुझा मुलगा मला माहित आहे किती हुशार आहे तर, किंवा तुझा मुलगा मला माहित आहे काय करतो तर." अरे पण माझ्या मुलाबद्दल बोललं ना कोणतरी समाज, कारण समाज आपण का बरं म्हणतो? कारण आपण समाजामध्ये एकत्र याच्यासाठी येतो की आपण घरामध्ये नसल्यानंतर आपल्या मुलांबाळाकडे आपल्या समाजातील लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी सांगितलेलं काही जर आपल्या मुलांबद्दल चूक असेल, काहीतरी वाईट वागतो असेल तर ते आपल्याला कळलं पाहिजे. तर ह्या गोष्टी जर आपल्याला कळल्या तर आपण सुद्धा आपल्या मुलांबद्दल चांगलं भविष्य निर्माण करू शकतो आणि त्यांना सुद्धा आपण चांगल्या प्रकारचे एक संस्कार देऊ शकतो. तर ह्या सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि जाता जाता एक सांगेन तुम्हाला, कारण शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्या पुन्हा एक सांगायचं गोष्ट राहून गेली की आपण शिक्षण घेत असताना अनेक गोष्टी असतात की त्याच्यामध्ये आपल्या मुलांबद्दल आपल्याला बरेचसे डॉक्युमेंट म्हणतो आपण, त्या डॉक्युमेंटमध्ये सुद्धा बऱ्याचशा चुका असतात. कारण आपला मुलगा शाळेमध्ये जायला लागला की आता तुम्हाला म्हणत असेल, हे शिक्षक लोक काय सांगतात बा, खूप त्रास देतात. बरोबर आहे? असा आला का कोणाला प्रश्न की शिक्षक लोक खूप त्रास देतात, कधी कधी आधारच मागतात, मग कधी बँक अकाउंट मागतात, मागेच तर दिलं होतं दोन दोन झेरॉक्स, पुन्हा मागून राहिले म्हणतात. तर आम्हाला आता नववी दहावीला शिकवताना असतं राहतात प्रश्न बरेचसे. तर त्याच्यामध्ये काय करायचं की आपलं जे TC आहे, सर्वात प्रथम आपला मुलाचा जो जन्माचा दाखला आहे तो आता कॉम्प्युटराईज पाहिजे. आता ज्या ज्या ग्रामपंचायतला कॉम्प्युटराईज नाही आहे त्यांचं चालेल, पण जिथे जिथे कॉम्प्युटराईज आहे त्यांनी तो बारकोड असलेलाच जन्माचा दाखला आवश्यक आहे. कारण तो जन्माचा दाखल्यावरून बरेचसे आता आधारमध्ये अपडेट होतात आणि त्याच्यानुसार आहे. त्यामध्ये असलेलं नाव इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये हे सुद्धा सारखं असायला पाहिजे. एक जरी स्पेलिंग असलं तरी दहावीचा फॉर्म भरल्यानंतर चुका होतात आणि एकदा जर चूक झाली तर ते निस्तरण्यासाठी किंवा दुरुस्त करण्यासाठी हजारो कितीतरी रुपयांचा खर्च लागतात आणि नागपूरला बोर्डामध्ये किंवा चंद्रपूरला बोर्डामध्ये म्हणा, समजा इकडे जे काही विभाग असेल त्या त्या ठिकाणी आपल्याला चकरा मारावं लागतात आणि हा त्रास खूप असह्य झालेला आहे. आणि म्हणून सांगतो आहे की आपण कोणताही कागद घेत असताना तो कागद आपलाच आहे की नाही हे बघा. त्याच्यामध्ये आपल्या मुलांचं नाव बघा, इंग्लिशमधलं बघा, मराठीमधलं बघा, स्पेलिंग बघा, कारण स्पेलिंगमध्ये खूप चुका होतात. आपण तर नाव हौसीनं ठेवून देतो, पण स्पेलिंगमध्ये कधी कधी चुका होतात आणि येणारा काय करतो, आपल्याला कागद देऊन देतो आणि आपण तसाच घेऊन घेतो आणि त्याच्यामुळे नंतर पुन्हा आपल्याला भुर्दंड होतो. तर ते डॉक्युमेंट्स आपले जे असतात मुलांचे ते बरोबर ठेवा आणि व्यवस्थित तपासणी सुद्धा करत राहा. नंतर आहे त्याचं आधार कार्ड. आधार कार्ड सुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे. कोणाची जन्मतारीख पूर्ण यायला पाहिजे, 5 वर्षानंतर अपडेट करावं लागते, ते सुद्धा अपडेट झालं पाहिजे. कारण आता ते सर्व विद्यार्थी शाळेमध्ये जायला लागला की ते आता गव्हर्नमेंटच माहिती मागताय, ऑटोमॅटिक त्यांना कळतं की हा मुलगा शाळेत येतो की नाही म्हणून. तर त्यासाठी ते त्यांचं अपडेट आधार कार्ड मागतात, ते सुद्धा अपडेट माहिती आपण ठेवायला पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टी आपण पालक या नात्याने करायला पाहिजे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपल्याला शिक्षण घ्यावं लागेल, शिक्षणापासून कोणी पळायचं नाही. कारण जो कोणी आज मी इथे तुमच्यासमोर उभा आहे तो शिक्षणामुळे उभा आहे आणि शिक्षणच आपल्याला खूप काही सांगून जातं आणि शिक्षणच आपल्याला एक बळ देतं की आपण कसं वागायला पाहिजे, कसं इतरांसोबत बोलायला पाहिजे, कसं स्वविकास करायला पाहिजे. जरी शिकलेला खालीपिली असला तरी तो स्वतःचं चांगल्या प्रकारचं पोट भरू शकतो, याची गॅरंटी ही शिक्षणामधून मिळते. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे एक आहे की आपल्या समाजामध्ये बऱ्याचशा आता बघा अनेकांना शिक्षणासाठी व्हॅलिडिटी करावं लागतं आणि व्हॅलिडिटीसाठी अनेक प्रश्न. आता एक नवीन मागे GR निघलेला होता, त्या GR मध्ये 24 ऑक्टोबर 2025ला त्याच्यामध्ये बऱ्याचशा आपल्या समाजाला माहिती मागितलेली आहे. त्याच्यामध्ये म्हणजेच मूळ गावी असलेली स्थावर मालमत्ता, काही म्हणजे असे पॉईंट आहेत, ते फक्त पॉईंट मी वाचून सांगतो की जेणेकरून आपल्याला सुद्धा माहीत असायला पाहिजे की आपल्या मुलांची आपण व्हॅलिडिटी म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र तयार करतो, तर त्यावेळेस आपल्या घरी जर आले तर त्यांना आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे, यासाठी माहिती. तर याच्यामध्ये आपलं अर्जदाराची बोलीभाषा, अशुद्ध मराठी, धर्म, अर्जदाराच्या कुटुंबाचे 6 सप्टेंबर 1950 पूर्वीचे मूळ वास्तव्याचे ठिकाण जर कुठून आले असेल तर, मूळ गावी असलेली स्थावर मालमत्ता, कारण हे सुद्धा ते आपल्याला विचारणार आणि ती माहिती भरून घेणार, तर त्याबद्दल आपल्याला माहीत असलं पाहिजे. किंवा मूळ वास्तव्याचे ठिकाण जर आपण सोडले असेल तर ते कधी सोडले, अर्जदाराचे कुटुंब सध्याच्या ठिकाणी केव्हापासून राहत आहे, अर्जदाराचे नातेवाईक राहत असलेले गावे, की ज्या गावामध्ये आपल्या नातेवाईक आहेत त्या गावांची नावं सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे. अर्जदाराच्या नातेवाईकांची आडनावे, आडनावे सुद्धा आपल्याला माहीत असायला पाहिजे. आणि ज्या ज्या आडनावांमधली व्हॅलिडिटी झालेली आहे त्यांचीच आडनावे सांगितलेलं खूप चांगलं राहील. जमातीची परंपरागत देवदैवते, म्हणजेच आपले जे देव आहेत त्या देवाची सुद्धा आपल्याला माहिती असली पाहिजे. किती देव आहोत हे सुद्धा माहीत असलं पाहिजे. आपल्या देवदेवतांचे मूळ ठिकाण कोठे आहे हे सुद्धा माहीत असायला पाहिजे. त्यांची पूजा, आराधना, उत्सव कधी केला जाते, कुळदेवता, कुळदेवी, कुळदैवत याविषयी सुद्धा माहिती असायला पाहिजे. जमातीचे प्रमुख सण उत्सव कोणते ते सुद्धा सांगता आले पाहिजे. जमातीची पंचायत आहे काय, सध्या तर पंचायत नाही आहे पण सुरुवातीला होती, ते सुद्धा सांगता आलं पाहिजे. पंचायत प्रमुखास काय म्हणतात, परंपरागत पोशाख काय आहे, म्हणजे आपला पोशाख काय आहे, जमातीचे परंपरागत नृत्य प्रकार कोणते व ते कोणत्या प्रसंगी करतात, परंपरागत पोशाख काय असतो, पुरुष करतात की स्त्रिया करतात, कोणकोणते वाद्ये असतात, हे सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे. जमाती